So hey guys, welcome back to Snehal More YouTube channel. So आजचा आपला सेकंड डेज आहे. तर आज मी तुम्हाला घराची टूर पण करते, होम दाखवते घर कसं आहे तो. आणि आम्ही आता जातोय फिरायला. दिसते का मी? आता आम्ही जातोय बाहेर. कुठे जातोय ते, हां, आंगणेवाडीला जातोय. आणि मग तिथून हां आंगणेवाडीला आणि मग तिथून जातोय आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावरती.
आंबेवाडी.
तर स्टे कनेक्ट, आपण बघूच काय होईल या ब्लॉगमध्ये. फक्त तुम्ही ब्लॉग बघत राहा आणि स्किप अजिबात करू नका. बेबो हाय कर. तो तिकडे घर आहे वरती आणि आम्ही निघालो आता मालवण पण फिरणार आहोत पूर्ण. हा जो समोरचा रोड गेलाय, थांबा दाखवते. समोर जो रोड गेला ह्या साईडला, तो पुढे मालवणला गेलाय. एक नंबर वाटतंय.
किड्यांचा आवाज येतो.
हम्म, पक्ष्यांचा आवाज येतोय इथे.
किड्यांचा.
बा हाय कर. अर्धी अर्धी माणसं म्हणजेच स्वप्नील मोरे भाऊजी आणि साहिल गेले आहेत पुढे पेट्रोल भरायला.
आता तू पण घातली असती तर बिझनेस असतो.
हम्म. काल आम्ही इथून आलेलो आणि हा जो सरळ रोड गेला तो मालवण. ताई काय दाखवू बोलते? ही खंबलवाडी. मस्त व्ह्यू आहे. हे गाईज, आम्ही निघालो आहोत मालवणला. मालवणला जातोय ना की आंगणेवाडीला? आंगणेवाडीला जातोय आता पहिले. मला सो गाईज, आम्ही बीचवरती आलेलो आहे. ते तिकडे दिसतोय तो सिंधुदुर्ग किल्ला आपला मालवण. तर आम्ही आज नाही जाणार आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावरती.
Five hours later.
So guys, अशा प्रकारे हे बघा तुमची युट्यूबर
नारळ, ज्यांना नारळ पाणी न्यायचं,
<laughs> नारळ काढायला चालले, नारळ.
ये सही था, ये सही था. नाल्या का तुझ्या बायकोला चांगले कपडे घालायला सांगितलं आणि व्हिडिओ आता काढतोय.
मग
टाकून दे ही काठीवर. पळू नकोस का जय बाय.
दाखव,
अरे इथं सोड मधला चल. हा बरोबर, असं सेट मध्ये पकडलं जातं.
ए हेमांगिनी चल सोड.
नारळ काढायला चाललेत, नारळ.
जा पाठी घालून.
बेब्बो मामीला बघ कसं कामधंदा लावलाय. नारळ खायची, शेळ्या खायची, शेळी.
तुम्हाला पाहिजे का? तुम्ही पण या. येताय?
चलो, आमचे भाऊजी आम्हाला गायडन्स करतायत.
आता लावलेत ना.
काय बोलता परत एकदा सांगा, काय बोलता?
हे नारळ झाड आहेत ना सगळे आपले इथून लास्ट पर्यंत
हा ही वाली ना.
दीडशे दोनशे आहेत. आता नवीन लावले ते छोटे.
साहेब काढतोय तो आणि तुम्ही बंदी बंदी आहे.
नारळ पाणी प्यायला तर नक्की या कालवली गावाला.
मालवणी.
कालवले
कुठला गाव? काल हा कलावली,
कळावली कालावली.
कालावली बघितलं, कालवली.
तू काय बोललीस?
नको ना दाबू.
ए भांडी
सगळ्यात जास्त
सगळ्यात जास्त
नारळाचं पाणी मी आणि ताई पिणार,
म्हणून त्या लोकांनी पकडले.
म्हणून आम्ही पकडले.
आणि आता मी तुम्हाला एक पुढे असा सुंदर निस निसर्ग दाखवू.
व्ह्यू दाखवतो. हा
मस्त नदी वगैरे आहे, एक नंबर वाटेल.
भारी वाटते खास.
आणि माझी ताई मला सारखी ब्लेम करत आहे.
काय ब्लेम करते ताई?
बायकोला कपडे घालायला सांगितले आणि मला मॅक्सीवरती चालायला सांगितले. शिव्या घालते, शिव्या घालते. ही आमची हिरोईन,
पण ह्यांच्या ट्रॅक ट्रॅक पॅन्ट मधून गरम होते.
काय ग निखिल विखिल ते एक पोत बी हा इथे राहतो.
नदी आहे. बंगाली खाजा आणि लाडू बनवतायत, आपण बघू.
Original handmade.
हम्म इकडे लाडू बनवतायत.
तो बनवता मग बनवा, आम्ही टाइम आहे आम्हाला, आम्ही रविवारी जाणार आहे. रविवारी जाणार आहे आम्ही. हा मग तेच सांगते, रविवारीच जाणार.
आम्ही लहानपणी इथे यायचो
ए मी चप्पल घालून आली.
कशाला
हे बनवायला लाडू खाजं.
लाडू बनवायला यायचं तुम्ही?
आई इथे काम करायची.
हा
हम्म.
इथे ला खाजे बन.
का दिलं संध्याकाळी?
हे बघ ताई, हे खाली येऊन जाईल.
हम्म हे वाले ना खाजे तिथे.
हा ना, दुसरीच नाही होती.
आणि तिथे काय बनवताय?
वास दिला म्हणून आम्ही पुढे गेलो.
लाडू. कसे आहेत विचारा.
नाही, नको नको, लाडू पाहिजे. मामी काय मग?
लाडू खातात. सो गाईज, मी तुम्हाला बोललेली की होम टूर पण मी तुम्हाला पूर्ण घर दाखवेल, तर आता तुम्हाला मी सर्व घर दाखवते कसं आहे तो. सर्वात प्रथम अंगणात तुळस आहे. इकडे तुळशीची झाडं बघा केवढे आहेत. नाही, पहिले इथून जाऊया घरातून. हा घरामध्ये एंटर. असे जुन्यातला विंडोज आहे तिथे. हे ताईचे सासरे बाबा आहे. बाबा ह्या आई आहेत. आई हाय करा, दिसत नाही लाईव्ह. हा व्हिडिओ चालेल, व्हिडिओ.
नाही ते पण ते पूर्ण
हॉल.
हॉल नाही, आतमध्ये
आणि इथं आम्ही झोपतो. हे बघ.
आतमध्ये
आणि
इथे माव आहे.
कुत्रा पण आहे.
हा इथे इकडे एक रूम आहे, सगळा काळोख झाला.
ती लाव, बाजूची लाव ना. हो.
इथे एक रूम आहे. आम्ही इथे आमचे कपडे वगैरे.
आणि बाजूला पण एक आहे.
इथे पण बाजूला पण एक रूम आहे आणि इथे पण रूम आहे. तिथे आडी टाकली आंब्यांची.
हे बघ, खाली आहे, खाली बघ. हे बघ, इकडने मांजर आहे.
इथे मांजर आहे.
दोन तीन आहेत मांजर, दोन मोठे, एक छोट.
आणि हा इथे किचन आहे.
किचन. Wow, kitchen. इथं चूल पण आहे आणि इथं गॅस आहे, चूल गॅस.
अंधार आहे सर्व. हम्म. ते विंडो आहे. गावाचं घर एकदम असंच आवडतं. बंगलोज वगैरे हे मुंबई ठिकाणी छान वाटतं.
आणि इथे
हा इथे
इथं आमचा
बॅक साईड मागचं हे बाथरूम वगैरे. बाय ते कुठे दाखवले. इथे बाथरूम आहे आणि इथे हे मागचं आहे.
कुत्रे. ते बघ कुत्रे. ते बघ, इथं कोंबडी पण आहे ना.
कोंबडी उद्या बुध.
गाय आणि बकरी पण आहे वरती ना.
सो गाईज, मी सिम्पली तुम्हाला घर म्हणजे जास्त ब्लॉग वाढवला नाही आहे. आणि हे परत आम्ही आलेलो आहोत पुढच्या दारात. आई शपथ, गेम झाला असता राव आता.
बच गया साला.
<laughs> खतरनाक.
आता तर पुढे चल.
हे हळू.
ये इकडनं.
हा आम्ही आलो परत पुढच्या दारात. देवघर नाही दाखवला, देवघर पण आहे बाहेर.
हा देवघर
देवघर इकडे.
हो.
बेबो गेला आतमध्ये.
ए, गलपाच टाका का कापा?
कापा कापा पाहिजे.
कापा नाही. तो गलपा घेईल मी. नाही ना, मस्त खाशील का?
ना बिल लाईट.
चांगलं असतं. चालू काय?
हा.
ए, लाईट तर नाही.
ही बघ.
आई, लाईट कुठे इकडची?
काय घरात?
हम्म, इकडे देव आहे.